नमस्कार, D S news मधून ज्ञानेश्वर सवणकर बोलतोय.
hello, नमस्कार नमस्कार सर.
अ, काय हं, काय सांगाल एकंदरीत तुम्ही जे काही अ, स्वाभिमानी शेतकरी संघटना अध्यक्ष म्हणून किंवा तुमच्या संघटनेच्या माध्यमातून अ, तुम्ही अ, बाजार समितीवर वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीवर जे काही तुम्ही निवेदन दिलं, त्या निवेदनासंदर्भात काय सांगाल तुम्ही?
मी हम्म ठीक आहे. मी माधवराव साहेब कदम, अकोली,
हम्म
वसमत तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष.
हम्म
या नात्यानं आम्ही मार्केट कमिटीमध्ये जी लूट होऊ लागली शेतकऱ्याची, त्या लूट आम्हाला पाहून गेली.
हम्म
आम्ही शेत तिथे मार्केट कमिटीला अगोदर आदल्या दिवशी निवेदन दिलं की बाबा ही शेतकऱ्याची लूट तात्काळ थांबवा.
हम्म
शेतकऱ्याला जी जे आपण ॲक्शन हॉलमध्ये टाकून जे मोड्यामध्ये त्याच्यावर बीट बोली होती, बीट झाल्याच्या नंतर शेतकऱ्याचा माल त्यानं पूर्ण भरून घ्यायला पाहिजे ना, तर ते शेतकऱ्याचा माल खा घोळून घ्यायलेत आणि खाली दहा क्विंटला मागं पंधरा किलो, बारा किलो, अठरा किलो चुरी काढायलेत.
हा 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 हा
चुरी काढून ते माल शेतकऱ्याला भरून द्यायलेत. मग तुमचा तिकडं माल पंधरा हजारात गेलेला असला तर सात हजारात विका का घराकडे घेऊन जा, काही करा.
हम्म
मग हे आम्हाला आम्ही याचा विरोध केला आणि आम्ही मार्केट कमिटीला सगळ्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं की बाबा ही शेतकऱ्याची अशी लूट तात्काळ थांबली पाहिजे आणि याची अंमलबजावणी तात्काळ करा.
हा हम्म हम्म
कारण सोमवारी आम्ही निवेदन दिलं, मंगळवारच्याला काटे चालू झाले.
हम्म हा
मंगळवारी आम्ही जाऊन पाहिलं तर पुन्हा ते तसंच त्याची लूट चालू होती. मग आमचे काटे झाले, आमच्यात सुद्धा त्यानं काय केलं की आमच्यात बी पंधरा किलो, दहा किलो, वीस किलो आमचे अकोलीचे जे दोन चार शेतकरी होते यायची यायच्या ढगामध्ये त्यानं चुरी काढली.
हा हा
चुरी काढल्याच्या नंतर आम्ही हे चुरीचे गठुडे बांधले आणि आम्ही सचिवाच्या ऑफिसमध्ये गेलो.
हा
ऑफिसच्या सचिवाच्या समोर ठेवलं, याची काय वाट लावायची, याची व्यापाऱ्याला द्या, हे आमच्या मालातून हे का काढलं म्हणून.
हा हा
मग सचिवानं काय केलं की एक पत्र तयार केलं, पत्र नोटीस तयार केली आणि त्या सगळ्याला व्यापाऱ्याला सगळ्याला दिली किंवा याच्यानंतर जर कोणी जर चुरी काढली तर त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू.
हम्म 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 बरं, आता एवढं होऊन जरी तुम्ही आता तुम्ही जे म्हणताय नोटीस काढली किंवा सूचना दिली व्यापाऱ्यांना, परंतु जरी हे एवढं होऊन जरी चुरी काढली तर काय कार्यवाही होईल?
हम्म हम्म. नाही, ते व्यापाऱ्यावर मार्केट कमिटी कारवाई करेल. आणि एक सांगितलं पुन्हा सचिवाला आम्हाला काय सांगितलं की बाबा शेतकऱ्यांना प्रतिकार करावा आणि शेतकऱ्यांना विरोध करून शेतकऱ्यांना शिकायत घेऊन आमच्याकडे जर आले तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
हम्म
आणि शेतकरी जर समजा घेऊ द्यायलेत तर आम्ही काय करणार?
हम्म हम्म
शेतकरी जर त्याच्या मनानं जर देत असतील तर आम्ही काय करणार?
हा
असं आम्हाला मार्केट कमिटीच्या सचिवानं सांगितलं आणि सचिवानं आम्हाला सहकार्य केलं, भेंडे साहेबांनी सहकार्य केलं आणि आम्हाला त्यानं नोटीस काढून तात्काळ हे अंमलात आणलं.
हा
त्यानं नोटीस काढली घेतले ना, आमचे काटे व्यवस्थितशीर करून घेतले आणि चुरी जे काढली होती आमच्या ती चुरी व्यापाऱ्याला सांगितली किंवा ही चुरी काढणं कायदेशीर नाही, ही तुमची तुम्हाला चुरी ज्या माल तुम्ही घेतला त्या भावामध्ये काटा करून घ्यावा लागेल.
हम्म हम्म
घेतला आमचा माल बी त्या भावातच काटा करून घेतला अकोलीच्या संपूर्ण शेतकऱ्याचा.
बरं, इतर शेतकऱ्यांसाठी वसमत मार्केट अम, बाजार समितीमध्ये काय काय सुविधा आहेत शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यासाठी तर सुविधा काहीच नाही पहा. त्याच्यासाठी बी आम्ही निवेदन निवेदनामध्ये तसं नमूद केलेलं आहे की शेतकऱ्याला शेती शेतकऱ्यासाठी शेती सदन म्हणजे एखादा हॉल रिकामा करून देण्यात यावं, शेतकऱ्याची पाण्याची व्यवस्था व्हावं.
हा.
तर त्यानं त्याचं बी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही आठ दिवसाच्या आत करतो म्हणून.
हा.
हो, तर आम्ही जर नाही दिला आठ दिवसात तर आम्ही पुन्हा संघटनेचे कार्यकर्ते आणि मी स्वतः जाऊन सचिव सचिव साहेबाला बोलणार आहे.
बरं बरं, आपलं वसमतची बाजार समिती अशी आहे की आपलं वसमत तालुकाच नव्हे तर अ, नांदेड जिल्हा असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल, या यासारख्या मोठमोठ्या जिल्ह्यातून आपल्या वसमतला अ, शेतकरी माल घेऊन येतात. परंतु त्या शेतकऱ्याला जर अ, एखादा वाशिमचा किंवा बाहेर जिल्ह्यातला शेतकरी असेल, पण त्याचं अ, एक दिवस जर राहणं पडलं वसमतला काही कारणास्तव किंवा अ, त्याचा माल जर राहिलेला असेल काटा व्हायचा, तर त्यानं कुठं राहायचं? काय व्यवस्था नाही ना मग? काय सुविधा असेल?
सध्या तर व्यवस्था सध्या व्यवस्था नाही तशी शेतकऱ्याकरता प्रायव्हेट हाल देणे रिकामा करून दिलेला नाही.
हम्म.
पण त्यांना काय सांगितलं की बुवा आम्ही आमच्या रूम मध्ये जर शेतकऱ्याला राहते त्यांना आम्हाला फोन करावं, आमच्याकडे यावं, आम्ही त्याला जे त्याची जेवणाची सोय करू, आम्ही त्याची राहण्याची सोय करू, आतरण्याची सोय करू, पांघरण्याची सोय करू आणि <clears throat> आम्ही त्याच्या आम्ही आमच्या रूम मध्ये आमच्या म्हणजे त्याचा मिटिंग हॉल राहते ते हॉल आम्ही त्या शेतकऱ्याकरता देऊ तात म्हणजे तात्काळ करता.
हम्म. हम्म. हा.
आणि आठ दिवसामध्ये आम्ही त्याला शेतकऱ्याकरता एक हॉल रिकामा करून देऊ.
बरं बरं ठीक आहे, धन्यवाद. तुमचं जे काम आहे ते नक्कीच शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. नक्कीच यापुढे शेतकरी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे राहतील. तुमचं काम काम खूप चांगलं आहे, जेणेकरून तुमच्या कामामुळे तुम्ही जे काही काम केलंय त्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे असं आपण समजू शकतो. कारण की आतापर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांचा अशी लूट होत होती बाजार समितीमध्ये, त्यामुळे तुमच्यामुळे किंवा तुमच्या पुढाकारामुळे ही लूट थांबले अ, थांबली असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे आपले मनापासून धन्यवाद.